नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. त्यांच्या कामाला प्रोत्साहन देण्यासाठी, बालकांच्या पोषणाची व शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यासाठी प्रोत्साहन भत्ता नियमामध्ये सुधारणा करण्यात आली आहे. मंत्रालयात झालेल्या बैठकीत मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले की, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी केलेल्या कामाच्या आधारे प्रोत्साहन भत्ता दिला जाईल. यासाठी अंगणवाडी केंद्रांसाठी काही विशिष्ट निकष ठरवण्यात आले आहेत. सुधारित निकष खालीलप्रमाणे: एखाद्या अंगणवाडी केंद्राने ठरलेल्या 10पैकी 7 निकष पूर्ण केल्यास 1400 रुपये, तर 8 निकष पूर्ण केल्यास 1600 रुपये आणि 9 निकष पूर्ण केल्यास 1800 आणि सर्व 10 निकष पूर्ण केल्यास 2000 रुपये असा प्रोत्साहन भत्ता दिला जाईल. या प्रोत्साहन भत्त्यासाठी घरपोच आहार, मुलांची वाढ तपासणे, 3 ते 6 वयोगटातील मुलांचे पूर्वशालेय शिक्षण, गरम ताजा आहार, पोषण आणि आरोग्य दिवस, मुलांचे पोषण उपचार, पुनर्वसन आणि प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी स्थूल, लठ्ठ किंवा खुजगी बालके असणे हे निकष असतील. याचा अर्थ अंगणवाडी केंद्र बालकाच्या सर्वांगीण विकासासाठी किती प्रभावीपणे काम. याशिवाय मंत्री अदिती तटकरे यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सेवानिवृत्तीनंतर मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना एक रकमी आर्थिक मदत, ग्रॅज्युएटी देण्याबाबत प्रस्ताव सादर करण्यास निर्देश दिले. या सर्व उपाययोजनांमुळे एकात्मिक बालविकास सेवा योजनेची अधिक प्रभावीपणे अंमलबजावणी होईल, बालकांमधील कुपोषण कमी होईल आणि पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारेल अशी अपेक्षा आहे. गुणात्मक कामगिरीवर भर देऊन त्यांना प्रोत्साहन भत्ता देणे हा निर्णय निश्चित सकारात्मक ठरेल. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.